हॅलो फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग, नमस्कार. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता झालेली संध्याकाळ आणि मयंक आलेला आहे घरी. मयंक 2 दिवस झाले शाळेत जातोय. शाळेत गेलता ना? बरं आहे. मयंकला झाली सर्दी. आता मयंक शाळेतून आलाय. मयंकच्या शाळेमध्ये स्विमिंग चालू आहे, त्यात तो बनाना खातो, पाणी पितो, मग सर्दी झाली आहे ना. हे बघा, आम्ही इकडं कूलर लावला, आम्हाला गरम होते मयंकसाठी, है ना. मयंक म्हणत होता मम्मी कूलर लाव, मला लईच गरम होते, लईच गरम होते. मग लावला बाबा कूलर. काय करता मग आता. तर इकडं स्वयंपाक चालू आहे माझा. आता टाकलेली भाजी आहे बघा, बटाट्याची भाजी टाकलेली आहे. चपात्या करायच्या आहे अजून. आणि मयंकला पापड खायचे होते, ते पोंगे खायचे होते. हे बघा, हे पोंगे केलेले आहेत मयंकसाठी. तर या तुम्ही पण पोंगे खायला. तर चला मग, घे रे भाऊ खा, तोपर्यंत पटकन चपात्या टाकते, मग जेवून घ्या.
पाय दुखतोय.
पाय बी दाबून देते बाबा, तुझ्या पाय दाबते सगळं आवर. घे खाऊन पोंगे, या पोंगे खायला.
तू पण बस ना. मी हे नाही खात, हे नाही आवडत.
जे खाऊ वाटलं ते खा. लिज्जत पापड आहे, पोंगे आहे, त्यानंतर चकली आहे. या तुम्ही पण खायला. आता मयंक खाणार, मग आम्ही थोड्या वेळाने जेवण करणार. मयंकला थोडी थोडी सर्दी आहे. सर्दी असल्यावर तेलकट खायचं नसतं. मयंक म्हणे मला हे पाहिजे आणि ते पाहिजे, परत म्हणतो मग मग काहीच देत नाही. तर चला, इकडे भाजी टाकली बटाट्याची. आता पटकन चपात्या करून घेते, जेवण करून भांडे घासून झोपून राहतो आम्ही. बाकी तुम्ही कंटिन्यू करा व्हिडिओ. आता आम्ही पापड आणि ते खाल्लं. आता मयंक शेटचे पाय दुखतात, मग पाय दाबून देते. मयंक, तू माझे पाय दाबून द्यायचे असेल का म्हातारी झाल्यावर?
हा.
नक्की? तू तर पाय दाबून घेतो बाबा माझ्याकडून. म्हातारा झाला तू?
हा?
म्हातारा झाला?
नाही, पाय दुखतोय.
कशामुळं दुखतं?
काय माहित.
मग शीता झोप ना इकडे सरक ना जरसं.
मुंग्या लागल्यावर होतं पायाला दुखतोय.
मुंग्या लागल्या?
अरे मुंग्या लागल्यावर.
असंच दाबू का?
हा.
बरं. हो का मयंक, पाय दुखतात आमचे, आम्ही कष्टाला जातो. हां बोला.
काय नाही.
काय नाही काय?
काय नाही.
तू म्हातारा झाल्यावर माझी सेवा करशील ना?
हा.
नक्की?
तू काय म्हातारा होणार का? म्हातारी ना?
अरे म्हातारी म्हणते मी.
हा.
म्हातारी झाल्यावर सेवा करशील ना?
हा.
किती सेवा करशील?
लय.
तुला पप्पाकडे जायचं?
नाही.
मला कोणतरी कमेंटमध्ये म्हणे त्याला आठवण येत नाही का पप्पाची, त्याला जायचं आहे का, भेटायला नाही जाऊ वाटत का? त्याला तर तिकडं राहायला जा म्हणते, तर तो नाहीच म्हणतो डायरेक्ट. त्याला रागात बी रडत बी असला आणि चालला जा म्हणलं की तिकडं मी नाही जाणार तुला सोडून म्हणतो. आहे ना रे भाऊ? जाणार आहे, जाणं, जाऊन ये ना, महिन्याभरात सुट्ट्या येतात, तिकडंच राह. हं? का बरं?
हम्म.
त्या शाळेत चांगले फ्रेंड आहेत माझे.
शाळेला काय करतो मग नंतर? ये ना, महिनाभर राही ना त्यांच्याकडं.
नाही.
का?
नको.
बघितलं, ते म्हणतात ना, रानातला पाखरू जिकडं जीव लावला तिकडं जातो. जीव लावणारे लोक पाहिजेत हो म्हणण्यासाठी. जाऊ दे, आमच्या नशिबाला आले तसे दिवस काढायचे नाही का? तर चला, आता चपात्या करायचे. झालं का तुझ्या?
आता.
हा, किती दाबू आता? झालं ना?
अरे दुखतंय.
किती एक रातभर दाबू काय?
हा.
चपात्या नाही करायच्या? जेवायचं नाही? हा?
2 मिनिट जाऊ आता.
हा.
10 मिनिटं जाऊ.
10 मिनटं. चला बाबा, आता 10 मिनटं पाय दाबते, नंतर चपात्या करायच्या. भाजी झालेली आहे, मग आम्ही जेवण करू.
मग झोपू.
मयंकच्या शाळेत उद्या मयंकला सोडायला जायचे. रिक्षा बंद केली मयंकची, कारण रिक्षा बंद करून टाकली. आता गाडीने सोडायला जायचं है ना?
खरं?
हो, खरं खरं.
का?
तुला कंटाळा येतो ना रिक्षा जायचा? मग चला, बोलतो आम्ही थोड्या वेळाने. फ्रेंड्स, हा व्हिडिओ काल रात्रीचा आहे. मयंक आला होता तेव्हा थोडासा व्हिडिओ शूट केला. मग त्याचं जेवण वगैरे झालं आणि झोपला तो. त्याला म्हणलं, उठ, दूध पिऊन घ्या आणि झोपून राहा लवकर. सकाळी मी स्वतः सोडायला येणार आहे, कारण रिक्षा बंद करून टाकलेली आहे मयंकची. मग आता मला जावं लागेल गाडीवर सोडायला. त्याचं पण कारण आहे. आता काय करू, मला वाटलं होतं सगळं काही होईल मॅनेज, पण सगळ्या गोष्टी उलट्याच झाल्या. तर जाऊ द्या आता. दूध थंड झाला तर पिऊन घे रे बाबा, मग पिऊन झोपून राह. हां दादा, मयंक, एवढी झोप लागते?
कूलर बंद कर.
एवढी झोप लागते?
हा.
एवढी झोप लागते का बरं? थांब ना, थंड होऊ दे ना.
2 मिनिटं जाऊ.
हा, कुठं चालला? थंड नाही झालं अजून दूध? घेशील चटका लावून.
पाण्याचं बंद कर.
थांब जरा 2 मिनिटं. इकडे माझ्या दादाला दूध पिऊन झोपणार आहे आता, आहे ना रे? चलते झाली शेंबडी माय, शेंबडी शेंबडी.
आ, गप्प बस.
गप्प बस. चला, तुम्ही पण गप्प बसा आणि झोपून राहा आता. गुड नाईट है ना? भेटू सकाळी आता. Good night.
Good night.
हा, सकाळी कंटिन्यू करा तुम्ही.
हा.
Hello friends, good morning. तर मयंकला उठवलं, त्याचं आवरून दिलं आणि त्याला आज मी स्वतः शाळेत सोडून आलेली आहे, कारण रिक्षा बंद केली. वाह, क्या कोयल गा रही है. तर रिक्षा बंद केली. आता काय पैसे द्यायचे होते रिक्षावाल्याला, बंद करून टाकले रिक्षा. म्हणलं आहे ना आपली गाडी. मग गेली, मयंकला सोडून आली. आज हॅपी हॅपी बिस्किट खाणार. तर या चहा प्यायला. ब्रश वगैरे केलं, आंघोळीला पाणी ठेवलं, चहा ठेवलेली आहे. आणि लय मोठा प्रश्न पडला आहे मला, सारखं असं डोक्यामध्ये ते हे होतं आहे, काय करू काय नाही, काय करू काय नाही. तर इकडं चहा ठेवलं आहे, यात चहा प्यायला. आंघोळीला पाणी तापतोय तोपर्यंत. आणि मेन म्हणजे या गाडीचं मला काही ना काही नियोजन लावायचं आहे बाबा, कारण या गाडीमुळं माझे एवढे कामं अडत आहेत ना. आता माझ्या झोमॅटोची ID, मला कोणाला जॉब मागायची गरज नाही आणि कोणाला बोलून दाखवायची गरज नाही. लगेच निघली की लगेच संध्याकाळपर्यंत तर 700-800 रुपये कमवून येते मी.
पण विषय असा झाला, गाडीला नंबरच नाही आहे आणि ते नंबर मी लावू पण शकत नाही. घेऊ शकते पण लावू शकत नाही, कारण ते गाडी पुढच्या व्यक्तीच्या नावावर आहे. मग त्यांनी जर माझे पैसे अडकून धरले तर मी तरी काय करणार आहे? त्याच्यामुळे मी पण गाडी कुठं काढत नाही. तर जाऊ द्या, या गाडीचं पहिले नियोजन लावते, म्हणजे मला टेन्शन नाही राहणार. आपलं आपलं झोमॅटोच बरं आहे, इकडं तिकडे हिंडण्या हे करण्यापेक्षा. जॉब द्या, जॉब आहे का आहे का, आणि हे मनाचं मालक असं काम आहे. तर चला, महत्त्वाचा जो प्रश्न होता तो सांगते तुम्हाला. एक खरंच खूप जुनी गोष्ट सांगायची तुम्हाला पर्सनल. ती म्हणजे अशी की माझा हा जो स्वभाव आहे ना, तुम्ही बघताय, जे लोक मला लय सुरुवातीपासून ओळखत असतील ना, एकदमच म्हणजे 2018पासून जेव्हा टिकटॉक होता, त्या लोकांना नक्कीच माहिती असेल की माझा स्वभाव आधी कसा होता. एवढी साधी भोळी, एवढी गरीब होती ना की कोणी म्हणाल की खरंच म्हणजे कोणी एका गालावर मारलं का दुसरा गाल पुढं करील, एवढी साधी गरीब होती मी. म्हणजे माझा स्वभाव असा नव्हताच. मेन म्हणजे जो आता माझा स्वभाव झाला आहे ना, मी रोखठोक बोलते, जशाला तसं उत्तर देते, जिथल्या तिथं ते चित्तेला दाखवून देते. तर हे सगळ्या गोष्टी ना खूप बदल झाला आहे माझ्यामध्ये. आधी मी अशी नव्हती, एकदमच म्हणजे एकदम साधी भोळी गरीब मुलगी कशाला म्हणतात नाही, माझ्याकडे पाहून काढायचं. अशी मान खाली टाकली राहायची, कोणाला काही बोलायची नाही, पलटून उत्तर तर अजिबात नाही द्यायची. त्याच्यामुळे माझं खूप नाव घ्यायचे जिकडे तिकडे सगळे. पण आता थोडासा स्वतःचा अभ्यास करते तेव्हा मला असं वाटतं की का बरं करिश्मा तुझ्यामध्ये एवढा चेंज आला, कशी काय तू एवढी चेंज झाली? पण शेवटी आहे ना, माणसाला अनुभव शिकवतात, सगळ्या गोष्टी अनुभवच शिकवतं. तर अनुभव असे येत गेले आयुष्यात की कोण आपलं कोण परकं, कसे लोकं खोटं बोलून फसवतात, कोण कसं धोका देतो, कोण कसं मैत्री करून जवळ येतो, मग कसं मैत्रीमध्ये धोका देतात लोकं, हे कसं आपल्या गोष्टी काढून घेतात, रडून ऐकतात, हसून सांगतात, ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू हळूहळू नॉलेज येत गेलं. त्याच्यामुळे हा माझा स्वभाव असा बदलत गेला. पण खरं सांगायचं ना, मी जशी आधी होती ना सुरुवातीला, एकदम साधी भोळी गरीब करिश्मा, तसंच व्हायचं आहे मला. म्हणजे तेच बरी होती, कारण दुनियाचं काही टेन्शन नसतो, कोणाचं लेणं देणं नसतो, कारण आपण तसेही कोणाच्या भानगडीत पडत नाही. त्याच्यामुळे असं आनंदी लाईफ असते खरंच. तर माझा स्वभाव कारणीभूत आहे मला असं वाटतं कुठंतरी, आणि हा चेंज व्हायला पाहिजे. आणि याला एकच पर्याय आहे, जे काउन्सलर लोकं असतात का, म्हणजे ते डॉक्टरच असतात, त्यांच्याकडे जाऊन आपण आपलं पूर्ण स्वभाव जो आहे चेंज करू शकतो. तर मला असं वाटत होतं की काउन्सलरला कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडे जाऊन काहीतरी सल्ला घ्यावा, कारण मी पण माझ्या आयुष्यामध्ये एवढी कन्फ्यूज आहे ना, एवढी कन्फ्यूज आहे की मी आयुष्यात पुढं काय करू, आता कसं होईल, काय होईल. म्हणजे निगेटिव्ह विचार जास्त येतात की आयुष्य बरबाद झालं, इथून पुढं काय करायचं, कसं करायचं. ज्या व्यक्तीमागं आपण विचार करून आलो होतो तो व्यक्ती त्यांनी पण साथ सोडली. पण खरं एक वेगळ्या दृष्टीने बघायला गेलं ना तर त्या व्यक्तीने साथ नाही सोडली, मीच संपवून टाकलं सगळं स्वतःच्या हाताने.
असं वाटतं. त्याच्यामुळे मला पण माझा स्वभाव चेंज करण्याची गरज आहे, कारण माझा हा स्वभाव घेऊन कोणीच मला ॲक्सेप्ट करू शकणार नाही. आणि जरी केलं, ह्याही गोष्टीवर मी खूप विचार केला. म्हणजे समजा एक्झाम्पल, आता मला एवढे स्थळं येत आहेत, रोजचे स्थळं येत आहेत. जरी मी एखादा ॲक्सेप्ट केला आणि करूनच बसली कुठं, तर नव्याचे 9 दिवस, 4 दिवस सगळे चांगले वागतात, नंतर आहे तेच आहे सगळ्या प्रत्येकाचे. ते म्हणतात ना, घरोघरी मातीच्या चुली, प्रत्येकाच्या घरी भांडणं तंटं आहेतच. मग माझं तोंड असं आहे की पुढच्यानी एक बोललं की मी दोन बोलते, त्याच्यामुळे माझं कुठंच जमणार नाही किंवा मी कोणाचं रुबाब ऐकूनच घेऊ शकत नाही. हे माझ्यामध्ये क्षमताच नाही आहे. हे मी स्वतः सांगते. माझी कमजोरी म्हणा किंवा ताकद म्हणा हे, पण माझ्यात दुसऱ्याचं काही ऐकून घेण्याची क्षमता नाही. हां, खरं असेल तर बोल, पण चुकीच्या गोष्टीला तर अजिबात विरोध करते मी नेहमी. त्याच्यामुळे मग असं वाटत होतं की खरंच मी चुकते का कुठं, नको लग्न करायला पाहिजे. कारण काय होईल माहिती आहे का, पुढचा विचार केलं ना मी, त्याच्यावरून मला एक कळलं, बाय चान्स चला ठीक आहे, आपण गृहीत धरू भरपूर स्थळं आहेत, समजा उद्याच लग्न केलं एक्झाम्पल, आणि पुढचे जे लोकं आहेत ते म्हणतील तू आमच्या मर्जीप्रमाणे वाग, किंवा तुझं भूतकाळ असा होता म्हणून भविष्यात जर मला त्रास दिला, त्या गोष्टीवरून काही टॉर्चर केलं, त्याच त्याच गोष्टी उकरून काढल्या. सुरुवातीला हो हो म्हणतात सगळे, तुझा पोरगा एक्सेप्ट करू, असं करू, तसं करू. नंतरचे अनुभव आहे ना, दुसऱ्या बाया सांगतात ना, ताई आमचा सेकंड मॅरेजचा अनुभव लय बेकार आहे. तर त्यावेळेस मला असं वाटतं की खरंच सेकंड मॅरेज म्हणजे फाशीचा फंदा परत आपल्या गळ्यात टाकणं. त्याच्यामुळे भीती वाटते. आणि अशा काही न्यूज पाहते मी, त्या न्यूजमध्ये असं भयंकर भयंकर दाखवते बाबा. आजकाल सख्या मायबापावर बी विश्वास राहिलेला नाही आहे बघा. सख्खे मायबाप बी मारून टाकायला मागं पुढं पाहत नाही आणि जन्म दिलेल्या पोरांवर बी विश्वास नाही. म्हणजे दुनियामध्ये विश्वासाला एक कोणीच राहिलेला नाही आता. त्यामुळं कुठंतरी नवीन ठिकाणी जायचं, ते लोकं ॲडजस्ट करून घेतील, नाही करून घेतील, परत काही झालं, परत मी भांडले किंवा परत मी उलटून जर उत्तर दिले, मग त्या लोकांना अजून हे डोक्यात खटका, हां ही त्या याच्यासोबतच कॉन्टॅक्टमध्ये असेल म्हणून अशा गोष्टी होतात, किंवा ही आमच्याशी भांडते, किंवा अशा गोष्टी होतीलच. आपण कितीही चांगले राहा, तरी पुढच्याला जर आपल्यात काही खोड काढायची तर मग ते आपला पास्ट उकरून काढतात. आणि माझा पास्ट किती भयंकर आहे हे सगळ्यांना मी काही लपवलेलं नाही आहे, सगळ्यांना दाखवलं माझा पास्ट किती भयंकर आहे. माझ्या आयुष्यात ज्या काही गोष्टी घडून गेल्या त्या तर काही मी त्याला जबाबदार नाही आहे, किंवा मी माझ्या आयुष्यात असं घडावं असं चितलं बी नव्हतं. कोणत्या बाईला हौस नसते की आपलं लग्न व्हावं आणि नंतर मग तो संसार तुटावा, कोणता तरी माणूस आपल्या आयुष्यात यावा, त्याने बी आपल्या आयुष्याचा खेळ करावा, अशी हौस नसते. पण ते म्हणतात नाही का, काही गोष्टी नशिबातच लिहिलेल्या असतात आणि त्या घडत जातात. नशिबात असं लिहिलं असतं आपल्या की कोण व्यक्ती आपल्या आयुष्यात येणार, कोण जाणार, त्याच्यापासून आल्यानंतर आपल्याला काय धडा शिकायला भेटणार, हे म्हणजे चालतच राहतं.
ते कोणत्याही नात्यात येऊ शकतो पुढचा व्यक्ती. कोणी बहिणीच्या रूपात येते, कोणी भावाच्या रूपात येते, कोणी मित्रमैत्रिणीच्या रूपात येते, कोण नातेवाईकाच्या रूपात येते, कोण आपल्या नवऱ्याच्या रूपात येते, बायकोच्या रूपात येते. म्हणजे प्रत्येक व्यक्तीचा हा एक कर्तव्य असतो की एखाद्याच्या आयुष्यात जायचं आणि त्याला त्याला त्याचे फळं द्यायचे. म्हणजे त्याने कर्माचे फळं म्हणतात त्याला. ते एकतर वाईट कर्माचे फळं असतात किंवा चांगले कर्म केले असेल तर कोणीतरी आपल्या आयुष्यात आनंदच आनंद घेऊन येतो, किंवा वाईट केले असेल तर कोणतरी आपल्या आयुष्यात दुःखच दुःख घेऊन येतो, अशी गोष्ट आहे ती. म्हणजे समजलं असेल जे लोक लई हुशार आहेत त्यांना. तर मला एवढंच म्हणायचं आहे की लग्न हा विषय कुठंतरी ड्रॉप करायला पाहिजे, थांबवून टाकायला पाहिजे खरंच. कारण जर बायचान्स मी केलं बी आणि मी कितीही चांगली राहिली आणि पुढचे व्यक्ती जर खोड काढणारे असले तर आपण कितीही चांगले राहा, मग लोकांना काय होऊन जाईल परत, हां तुझ्यातच काहीतरी कमी आहे, तूच काहीतरी चुकते, म्हणजे तुझं पहिल्या ठिकाणी जमलं नाही, ते तर कसं दुसऱ्याने फसवलं म्हणलं ते आम्ही ॲडजस्ट केलं, पण आता तुझं तिसऱ्या ठिकाणी जमलं नाही, याचा अर्थ तूच चुकीची आहे, असं म्हणायला पण लोकं मागं पुढं पाहत नाही. आणि हे जे लोकं म्हणतात ना लग्न कर सुखी राहा, लग्न कर सुखी राहा, लग्न करून सुखी कोण नाही, लग्न करून दुःखी आहेत लोकं. आणि लग्न करून सुखी राहा म्हणजे म्हणणं खूप सोपं आहे, पण सुखी राहू देत नाही सासरचे लोक. <laughs> नवरा जर चांगला असेल तर सगळं काही चांगलं आहे. मेन म्हणजे नवरा आपली बाजू घेणारा पाहिजे, मग तर दुनिया जिंकलो समजा आपण. पण माझ्या बाबतीमध्ये पहिल्यांदा ते तसं झालं, तो एक माझी बाजू घेणारा नव्हता म्हणून ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. तो जर नेहमी माझ्या पाठीशी उभा राहिला असता ना, अख्ख्या जगाच्या विरोधात गेली असती मी. तर तसं या व्यक्तीने असं केलं की तो माझ्या पाठीशी तर उभा राहिला, पण काही काही गोष्टी अशा होत्या त्याच्यामध्ये चुका, त्या मी स्वीकारू शकत नव्हते, कारण चुकीच्या गोष्टी अजिबात मला सहन होत नाही. तर चला मी या व्हिडिओमधून एकच सांगते तुम्हाला, या चहा प्यायला या व्हिडिओमधून एकच सांगायचं होतं की मी काउन्सिलरकडे आज कॉन्टॅक्ट करते एखाद्या काउन्सिलरला आणि त्यांच्याकडे जाऊन येणार आहे, कारण मला पण अशी गरज वाटते की थोडा तरी माझ्या स्वभावामध्ये मला चेंजेस आणले पाहिजे, तेव्हा माझं काहीतरी होईल चांगलं, नाही तर लय अवघड आहे. हे तर मी गोष्ट स्वतः ॲग्री करते की माझा स्वभाव खूप डेंजर आहे आणि या स्वभावामुळे कोणीच म्हणजे माझ्याशी मैत्रीसुद्धा करायला लोकं घाबरतात, घाबरतात म्हणलं तरी चालेल, कारण त्यांना असं वाटतं की बापरे काही झालं ना तर मग ही सोशल मीडियावर मांडेल, हा मोठा प्रश्न पडतो लोकांना. तर मी अशी नव्हतीच आधी, पण काय असा माझा स्वभाव झाला मलाच कळत नाही. हा स्वभाव मला माझा चेंज करायचा आहे आणि लग्नाचा मॅटर इथंच थांबवू आपण, थांबू. म्हणजे जे लोकं स्थळं आणतात ना मला व्हिडिओ पाहून कोणी आणत असेल त्यांना सांगणं आहे, बस झालं आता स्टॉप करा, कारण एवढे स्थळं आले मी कोणताही हा म्हणू शकते आत्ता पण, पण मी म्हणणार नाही, कारण माझी इच्छाच नाही आहे मनापासून आणि माझ्या मनातच कोणासाठी जागा निर्माण होऊ शकत नाही. आयुष्यात प्रेम हे एकदाच होते, केलं भले चुकीच्या व्यक्तीवर झाला, केला, विषय संपला, तिथून पुढं माझ्या आयुष्यात जे असेल ते असेल, पण कोणत्या दुसऱ्या व्यक्तीला आयुष्यात आणणं मला योग्य वाटत नाही आहे. तर हा विषय मी इथंच थांबवते. बघू, जो होगा देखा जाएगा. आता एखाद्या काउन्सिलरकडे जायचं आहे मला आणि काहीतरी सल्ला घेते त्यांच्याकडून की पुढचं भविष्य कसं काय, कारण जेव्हा आपल्याला काहीच रस्ता दिसत नाही ना, तेव्हा हा एकच रस्ता असतो. तर <clears throat> चला, हा अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली, ती म्हणजे अशी की कालचा जो व्हिडिओ होता आणि किरणने जे काही बोललं आहे त्याच्यावरून भरपूर जणं म्हणत होते, म्हणजे निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह दोन्ही कमेंट होत्या. कोणी म्हणत होते की जाऊ दे, एक चान्स देऊन टाक, होईल सगळं चांगलं आणि तुम्ही तर एकामेकाला ओळखता आधीपासून, कशाला लग्न करते दुसरीकडे वगैरे. आणि दुसऱ्या अशा बी कमेंट होत्या की <coughs> परत खोकला लागला काय, तर दुसऱ्या अशा बी कमेंट होत्या की जाऊ दे, लग्नच करू नको, त्याच्याशी लग्नच करू नको किंवा तो नाही योग्य. कोणी म्हणत होते तू लग्नच करू नको त्याच्याशीच काय, कोणाशीच लग्न करू नको, एकटा जीव सदाशिव, एकटी लाईफ चांगली आहे. पण वाटते तेवढी सोपी नाही बरं का एकटी लाईफ. जो एकटं जगतो ना त्याला माहिती काय काय त्रास असतो, कसे कसे हँडल करावं लागतात सगळ्या गोष्टी. एकट्याने नाही हँडल होत, वाटतं तेवढं सपोर्टची गरज असतेच. पण म्हणजे सांगायचं एवढंच याच्यातून की ठीक आहे, चुका ह्या प्रत्येक व्यक्तीकडून होत असतात, माझ्याकडून बी झाल्या. माझा बी हा स्वभाव असा कसा काय झाला मलाच कळत नाही आहे. मला अजिबात खोट्या गोष्टी किंवा बऱ्याच काही अशा गोष्टी आहेत ज्या सहनच होत नाहीत. तर संसार करायचे म्हणल्यावर कुठंतरी कॉम्प्रोमाइज करावंच लागतं. आणि काल एक कमेंट पण आली होती, तू दुसऱ्याच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज करू शकत नाही, या व्यक्तीच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज करू शकत होती. तर त्याच्याही बाबतीत कुठं कॉम्प्रोमाइज केला मी? केला असता तर आज त्याच्याशी लग्न करून संसार बसवला असता, बरोबर? तर त्याच्याही बाबतीत कॉम्प्रोमाइज नाही केला. आता मी असं ठरवलं आहे की मी एका काउन्सिलरकडे जाणार आणि मला जर योग्य वाटलं की नाही पुढच्या गोष्टी अशा अशा करायच्या आहेत, तर ते मी कोणाचा विचार न घेता माझ्या मर्जीने पुढच्या गोष्टी बघणार. का बस झालं आता ऐकावे जनाचे करावे मनाचे. दरवेळेस कोणाचा तरी सल्ला घेऊन कुठंतरी अडकून बसते. त्याच्यामुळे कोणाचे सल्ले नाही घ्यायचे आता, आपल्या आपल्या मनाने चालू द्यायचं, जे योग्य वाटेल ते करायचं. कारण लोकांचं काय आहे, लोक हसायला येतात पोसायला नाही. आणि ही फक्त मन नाही आहे तर ही रिॲलिटी आहे. लोक रडून ऐकतात, हसून सांगतात आणि त्यांना काही फरक पडत नसतो, बरोबर? तर चला, या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला एवढंच सांगायचं होतं. इथून पुढे जे काही मी माझ्या आयुष्याचे निर्णय घेईल ना ते स्वतः घेईल. आता बस झालं दुसऱ्यांना विचारणं, हे कसं ते कसं, आणि बऱ्याच गोष्टी ज्या विचारत असते मी. जे योग्य वाटतं ते करायचं, फक्त एक व्हिडिओ मनोरंजन म्हणून शेअर करायची, ठीक आहे. तर चला, रात्रीच्या चपात्या होत्या त्या गरम करून घेते चहासोबत आणि मग काय झालं जेवण, स्वयंपाक करायची गरज नाही. आता समजा फॅमिली असती, कोणतरी असतं, संसार असतं, तर नाविलाज करावंच लागलं असतं.
तर एकटी असल्यामुळे काही खायचं बी करू वाटत नाही, करून खाऊ बी वाटत नाही. तर बराच फरक असतो एकटी लाईफ आणि फॅमिलीसोबत लाईफ जगण्याचा, ते ज्याचं त्यालाच कळतं. ठीक आहे, तर चला मग हा व्हिडिओ इथंच थांबवते. भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.